हे बघा, फक्त सरकारच्या बाबतीत हे सरकार संवेदनशील नाहीये असं नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत तर हे सरकार संवेदनशील नाहीच आहे. त्याच्याच बरोबर जे मध्यमवर्गीय मराठी कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे 1 लाख कोटी रुपयाची थकबाकी या लोकांची तिथं झालेली आहे, त्यांच्या बाबतीत सुद्धा असंवेदनशील आहे. युवांच्या नोकरीच्या बाबतीत असंवेदनशील आहे, महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत असंवेदनशील आहे. आता तुम्ही म्हणताय की पैशाचं सोंग करता येत नाही, मग मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे आणि मग शेतकऱ्यांसाठी आणि आता लोक अडचणीत आले त्यांना द्यायला तुमच्याकडे पैसा नाही. एका बाजूला शक्ती मार्ग तुम्ही करता, जो शक्ती मार्ग कदाचित नॅशनल हायवेच्या धोरणानुसार तो कुठंतरी 70,000 कोटीमध्ये होऊ शकतो, तोच तुम्ही वेगळा निकष तिथं लावून 1,40,000 कोटीला जर घेऊन जात असाल तर मग हे 70,000 अतिरिक्त कोटी रुपये कोणाला चाललेत असा आम्ही तिथं प्रश्न करतो. म्हणजे एका बाजूला मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला तुमच्याकडे पैसा आहे, पण आमच्या गरीबाला द्यायला जर पैसा नसेल तर मग कुठंतरी तुम्ही दुटप्पी भूमिका घेताय असं आम्हाला म्हणावं लागेल. पैशाचं सोंग जर करायचं असेल तर मी म्हणतोय की मोठ्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीत ते सोंग तुम्ही दाखवावं, बुलेट ट्रेनच्या बाबतीत ते सोंग दाखवावं. गरिबाचा विषय येतो आणि डायरेक्ट बेनिफिट शेतकरी आणि कष्टकरी गरिबाच्या अकाउंटला देण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा जर तुम्ही म्हणत असाल की पैशाचं सोंग करता येत नाही, मग ते योग्य नाही. मग दुटप्पी.